अशी तुम्हाला बऱ्याच ठिकाणची घ्यायला पाहिजे. अर्धा किलो माती पाहिजे ना आपल्याला.
आपल्याला अर्धा किलो माती घ्यायची बरं का. हा, नाही नाही, इथली नाही. आता आता काय करा, सरी बदला, इकडे या पलीकडे, झिगझॅग पद्धतीने.
हा, सर, सरी दुसरी बदला, दुसऱ्या ठिकाणची घ्या.
आता ही एका ठिकाणची घेतली खालची, किती खोलीवर घेतली बघा. आता इकडं हां, ओके, हां घ्या.
फिरवीत म्हणजे फिरव फिरवा असं व्यवस्थित फिरवा, खाली जाते.
फिरवीत फिरवीत हे करा ना. हां,
आणि पाय ठेव, फिरवा. आणि आता पाय ठेवून सरळ उपसा बरं.
आता त्याच्याजवळ पाय,
आणि सरळ उचला म्हणजे सगळ्याच माती येते. पासट घेऊ नका बरं.
त्याच्या पाय जवळ ठेवायचा आणि हा जवळ पाय ठेवा त्याच्या आणि उपसा.
वळण बरं, पाय इथं जवळ ठेवा.
तसं नका उचलू, मग ते माती सगळी खाली येईल आहे असंच उचला.
हा, फिरू नका, सरळ सरळ उचलायचं पाय तुमच्या.
ते येणार नाही माती त्याच्यात, तसं येणार नाही.
हा, ओके, चालेल. पुढचं एक घ्या. घ्या.
ह्याच्यातली हातातली एखादी हे घ्यायची बकीतली.
नाही, बकेटली नाही, बरमादातली घ्यायची आपल्याला. घ्या. आता तिथं पायानं दाबायचं.
उचलत हा, असं हलवायचं नाही पुन्हा दुसरं नाही, पायाने दाबून धरा.
हा हा, दाबायचं आणि न फिरविता वडायचं. म्हणजे काय होतंय, त्याच्या खाचेत बसलेली आहे अशी माती सगळी सोबत येते, पडून जात नाही. हा, आता बघा बरं, हलविलं नाही तर सगळी आली का नाही एकदम प्रॉपर? ओके. स्क्रू अगरनं जे आहे ते 21 शुगर कारखाना क्षेत्रातले जे काही गाव आहेत तर त्याची एक सॉईल प्रोफाईल बनवण्याच्या अनुषंगाने जे आहे ते अशा पद्धतीने माती परीक्षणासाठी जे आहे ते नमुने संकलित करण्यात येत आहेत स्क्रू आगरच्या सहाय्यानं. झाली का? अर्धा किलो झाली का?
हो.
नाही ना.
आता हे माती परीक्षणासाठीचा नमुना घेत असताना सरी सोडून मधातली जी आहे ती घेण्यात येत आहे.
दाबून फिरवीत फिरवीत खाली घालायची.
म्हणजे इकडं का ही काकडी सोडून इकडं काकडी सोडून आतमधले जे आहे ते घेण्यात येत आहे.
फिरवा, फिरवीत घाला, मग दाबीत घालू नका, ते दाबीत गेला ते होल पडायला. फिरवीत मध्ये जाते. हा दादा, खाली फिरवीत फिरवीत खाली दाबा. ती वल्ली आहे ना, जड लागायली, पण अजून वाळली की कोरडी पडली की होते.
हो, कोरडी पडते त्याच्यामुळे. दाबून घ्या उपसून आता. ओके.